मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे राज्यातील अंगणवाडी सेविकांचे आजपासून मुंबई येथे आझाद मैदानावर धरणे आंदोलन. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. राज्यातील अंगणवाडी सेविकांकडून आजपासून धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. आजपासून आझाद मैदानावर हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू होणार आहे. मागण्या मान्य न झाल्यास राज्यव्यापी मोर्चाचा इशारा देखील देण्यात आल्याची माहिती मिळत आहे. मानधनवाढीचे आश्वासन पूर्ण न झाल्यामुळे आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आला आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा.